श्री स्वामी समर्थ. कथारंग या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून नवरात्रोत्सवाला सुरुवात होत आहे. या दिवशी अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटांपासून ते बारा वाजून अडतीस मिनिटांपर्यंत घटस्थापनेचा मुहूर्त आहे. या नवरात्रीच्या काळामध्ये नवरात्रीचे नऊ रंग कोणते, कोणत्या दिवशी कोणत्या देवीची पूजा करावी, तसेच रंगाचे महत्त्व काय आहे हे आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पौराणिक कथेनुसार अश्विन महिन्यात देवीने नऊ दिवस महिषासुराशी युद्ध केले. दहाव्या दिवशी दुर्गादेवीने महिषासुरावर विजय मिळवला. तेव्हापासून माता दुर्गा आणि तिच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून नवमीपर्यंत नवरात्रोत्सव साजरा केला जातो. बावीस सप्टेंबर सोमवार पहिला दिवस. या दिवशी देवी शैलपुत्रीची पूजा केली जाते. या दिवशी पांढरा रंग परिधान करायचा आहे. पांढरा रंग हे पावित्र्य, स्वच्छता आणि शांतीचे प्रतीक मानले जाते. या रंगाचे महत्त्व असे आहे की हा रंग परिधान केल्याने आपल्याला आंतरिक शांती मिळते. दुसरा दिवस मंगळवार. या दिवशीचा शुभ रंग आहे लाल. या दिवशी देवी ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. या रंगाला उत्साह, तेजाचे आणि नवचैतन्याचे प्रतीक मानले जाते. हा रंग अग्निशी आणि मंगळ ग्रहाशी संबंधित आहे. तसेच या रंगाला शक्तीचे प्रतीक मानले जाते. तिसरा दिवस बुधवार. या दिवशीचा रंग आहे निळा रंग. या दिवशी देवी चंद्रघंटा देवीची पूजा केली जाते. हा रंग सौंदर्याचे प्रतीक मानले जाते. चौथा दिवस गुरुवार. या दिवशीचा शुभ रंग आहे पिवळा. या दिवशी देवी कुष्मांडा देवीची पूजा केली जाते. हा रंग ज्ञान आणि उत्साहाचे प्रतीक मानले जाते. हा रंग व्यक्तीच्या जीवनात आनंद वाढवतो. पाचवा दिवस शुक्रवार. या दिवशीचा शुभ रंग आहे हिरवा. या दिवशी देवी स्कंदमाता देवीची पूजा केली जाते. या रंगाला निसर्गाचे प्रतीक मानले जाते. या रंगाला स्त्रियांच्या वैवाहिक जीवनात खूप महत्त्व दिलेले आहे. सहावा दिवस वार शनिवार. या दिवशीचा शुभ रंग आहे राखाडी. या दिवशी देवी कात्यायनी देवीची पूजा केली जाते. या रंगाला ज्ञान, विवेक आणि शांततेचे प्रतीक मानले जाते.
सातवा दिवस, वार रविवार. या दिवशीचा शुभ रंग आहे नारंगी. या दिवशी देवी कालरात्रीची पूजा केली जाते. या रंगाला आनंद आणि ऊर्जेचे प्रतीक मानले जाते. आठवा दिवस, वार सोमवार. या दिवशीचा शुभ रंग आहे मोरपंखी. या दिवशी देवी महागौरीची पूजा केली जाते. हा रंग सौंदर्य आणि सामर्थ्याचे प्रतीक मानले जाते. नववा दिवस, वार मंगळवार. या दिवशीचा शुभ रंग आहे गुलाबी. या दिवशी देवी सिद्धिदात्रीची पूजा केली जाते. या रंगाला प्रेम आणि करुणेचे प्रतीक मानले जाते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.